नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vision government job या आपल्या फ्री एज्युकेशन चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पोलीस सब इन्स्पेक्टर म्हणजेच पोलीस उपनिरीक्षक या पदासाठी आपल्याला काय काय अभ्यास करायचा आहे, आपल्याला किती वेळ अभ्यास करायचा आहे, काय स्ट्रॅटर्जी असेल एक्झामसाठी, तर हे सगळे यामध्ये डिस्कस केलेलं आहे. आणि हा हे जे लेक्चर आहे हे जवळजवळ माझे सहा मित्र पी एस I आहेत, तर त्या सहा जणांनी मला या लेक्चरसाठी मार्गदर्शन केलेलं आहे, कारण त्यापैकी तीन जण पहिल्या अटेम्प्टमध्येच पी एस I झालेले आहेत. तर त्या सगळ्यांच्या अनुभवातून हे लेक्चर मी तुमच्यापर्यंत आणतोय. मला माहिती आहे की जे जुने आहेत विद्यार्थी, जे सिनियर विद्यार्थी आहेत, त्यांना माहिती असतं की कसा अभ्यास करायचा आहे, काय अभ्यास करायचा आहे, पण त्यांचं कुठं ना कुठं थोडंसं डायरेक्शन चुकलेलं असतं, मिसगाईड झालेले असतात, त्यामुळेच ते इतके दिवसांपासून करूनसुद्धा झालेले नसतात. तर मला आशा आहे की हे लेक्चर बघितल्यानंतर त्यांना पण त्यांच्या चुका कुठं होत आहेत हे कळून येईल, त्यांना एक व्यवस्थित डायरेक्शन आणि व्यवस्थित एक गाईडलाईन भेटेल की कुठं अभ्यास करायचा आहे आणि कसा अभ्यास करायचा आहे. तर मला आशा आहे की हे लेक्चर तुम्ही शेवटपर्यंत बघाल, कारण हे लेक्चर बऱ्यापैकी लेंदी आहे, तर जरा पेशन्स ठेवून बसा, कारण ज्यावेळेस लेक्चर संपल त्यावेळेस तुम्हाला एक व्यवस्थित तुमच्यासाठी एक डायरेक्शन भेटली असेल की कुठल्या डायरेक्शनमध्ये अभ्यास करायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तर दोन हजार सोळाची जी नोटिफिकेशन आली आहे ती नोटिफिकेशनबद्दल थोडंसं डिस्कशन आहे. त्यानंतर प्रीसाठी कुठली कुठली पुस्तकं यूज करायचीत ती या लेक्चरमध्ये आहेत. मेन्सबद्दल फक्त सिलेबस सांगितला आहे, मेन्ससाठी एवढं डिटेल याच्यामध्ये एक्सप्लेन नाही केलेलं. त्यानंतर सांगायचं झालं तर शारीरिक चाचणी पास होण्यासाठी आपल्याला काय काय करायचं आहे, काय काय त्याच्या चाचण्यांमध्ये त्याच्यामध्ये किती भाग असतात, हे सगळं याच्यात डिस्कस केलेलं आहे. तर हा लेक्चर तुम्ही हे लेक्चर बघितल्यानंतर तुम्हाला एक क्लिअर डायरेक्शन भेटून जाईल की कुठं अभ्यास करायचा आहे, काय गतीनं अभ्यास करायचा आहे आणि काय टप्प्यांमध्ये अभ्यास करायचा आहे. तर आता वेळ न वाया घालवता आपण लेक्चरला सुरुवात करूया. सर्वप्रथम पी एस I दोन हजार सोळाच्या जाहिरातीबद्दल बोलू. तर यावर्षी आयोगाने एकूण सातशे पन्नास जागा काढल्यात, त्यापैकी पाचशे सहासष्ट जागा या ओपनच्या, तर राहिलेल्या एकशे चौऱ्याऐंशी जागा या मागासवर्गीयांच्या आहेत. तर मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की तुम्ही कुठल्याही वर्गातले असाल, कुठल्याही जातीतले असाल, बट नेहमी कंपेअर करताना ओपनच्या वॅकन्सीसोबतच करा, ओपनच्या कट ऑफसोबतच करा. तर आता फक्त एवढंच लक्षात घ्या की मला या पाचशे सहासष्ट जागांपैकीच एक जागा घ्यायची आहे, तर त्यानुसारच अभ्यास करा. मी माझ्या एका समाजसुधारकाच्या लेक्चरमध्ये बोललो होतो की महर्षी धोंडो केशव कर्वे काय म्हणतात, त्यांनी काय सुविचार अवलंबला त्यांच्या जीवनावरती, तर नेम नेहमी आकाशावरती धरा, म्हणजे तुमचा बाण निदान झाडाच्या फांदीपर्यंत तरी जाईल. तर तसंच एक उंच टार्गेटच सेट ठेवा नेहमी स्वतःसाठी.
अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही सत्तावीस डिसेंबर दोन हजार सोळा आहे. पूर्वपरीक्षा ही बारा मार्च दोन हजार सतराला होईल. मुख्य परीक्षा पंचवीस जून दोन हजार सतराला. तर आता इथून पुढे तुमच्याकडे तीन महिने शिल्लक आहेत आणि तीन महिन्यात तुम्ही करू शकता. वेतन श्रेणी ही नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे असती. पी एस आयचा ग्रेड पे हा चार हजार तीनशे रुपये आहे. शैक्षणिक पात्रता पी एस आय या पोस्टसाठी कुठल्याही विषयातली पदवी चालेल. वयोमर्यादा ही नुकतीच चर्चेमध्ये होती, तर आता पी एस आयची वयोमर्यादा ही एकोणीस वर्ष ते तेहतीस वर्ष करण्यात आलेली आहे. ही ओपनसाठी बोलतोय मी, याच्यामध्ये एज रिलॅक्सेशन असतात पाच वर्ष तीन वर्ष, ते तुम्ही डिटेल नोटीस बघू शकता. आणि या व्हिडिओच्या या लेक्चरच्या खाली कमेंट बॉक्समध्ये गेल्या वर्षीच्या पी एस आयच्या पूर्ण क्वेश्चन्स पेपर तसंच या वर्षीची जाहिरात हे सगळं लिंक तिथं मी प्रोव्हाइड केल्यात, तर तुम्ही त्या लिंकवरती जाऊन बघू शकता, व्यवस्थित अभ्यास करू शकता त्यातून. आता बघू आपण शारीरिक पात्रता काय आहे. तर जे मुलांसाठी शारीरिक पात्रता म्हणलं तर उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर असावी, छाती न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगवण्याची क्षमता पाच सेंटीमीटर. तर मुलींसाठी उंची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर असावी. आता जे कोणी या कॅटेगरीमध्ये बसत नाहीत, ज्यांची उंची कमी आहे वगैरे वगैरे असतील, तर त्यांनी सुद्धा हा फॉर्म भरा. जास्तीत जास्त काय होईल, तुमचे साडेतीनशे रुपये महाराष्ट्र आयोगाला जातील, पण तुम्हाला जो एक्सपिरियन्स येईल एक्झामचा तो लाख मोलाचा असेल. कारण अशा बऱ्याच एक्झाम्स असतात नंतर की ज्याच्यामध्ये हाईट किंवा काही मॅटर नाही करत, मग तिथंसुद्धा तुमच्या या एक्झामचा अनुभव कामी पडतो. तर जास्तीत जास्त फक्त तुमचे साडेतीनशे रुपये वाया जातील, पण फॉर्म नक्की भरा, ही माझे तुमच्यासाठी एक विनंतीच आहे. तुम्हाला पी एस आय होण्यासाठी चार वेगवेगळ्या परीक्षांच्या टप्प्यातून जायचं आहे. पहिली म्हणजे पूर्वपरीक्षा, जी की शंभर गुणांसाठी असेल, ती पास झाल्यानंतर मुख्य परीक्षा जी की दोनशे गुणांची असेल. मुख्य परीक्षा पास झाल्यावरती शारीरिक चाचणी शंभर गुणांसाठी आणि त्यानंतर शारीरिक चाचणी पास झाल्यानंतर मुख्य परीक्षा रा-, मुख-, मुलाखत राहील जी की चाळीस गुणांची असेल. तर हे चार परीक्षांचे टप्पे पास झाल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, ट्रेनिंग पिरियड आणि पी एस आय म्हणून डिपार्टमेंटला जॉईनिंग हे तुमचे सगळ्या स्टेप राहतील. पूर्व परीक्षेच्या स्वरूपाबद्दल जर बोललो तर हे सामान्य क्षमता चाचणी असती, एकच पेपर असतो, शंभर प्रश्न असतात आणि शंभर गुणांसाठी. याचा दर्जा पदवी लेवलचा असतो. प्रश्न हे मराठी व इंग्रजी दोन्ही भाषेंमध्ये दिलेले असतात.
परीक्षेचा कालावधी हा एक तास असतो आणि परीक्षा ही वस्तुनिष्ठ स्वरूपाची असते, म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन्स असतात, जिथं तुम्हाला कुठल्याही प्रकारचं डिस्क्रिप्शन लिहायची गरज नाही. जर मागील वर्षांच्या कट ऑफचा विचार केला तर दोन हजार तेराला ज्यावेळेस सत सातशे चौदा जागा निघाल्या होत्या त्यावेळेस पुरुषांचा कट ऑफ एकशे अडोतीस गेला होता आणि महिलांचा अठ्ठ्याण्णव. दोन हजार तेरापर्यंत PSI ही परीक्षा तीनशे गुणांची होत होती, त्यामध्ये दीडशे प्रश्न असायचे. दोन हजार चौदामध्ये ज्या वर्षी दोनशे साठच वॅकन्सी निघाल्या होत्या त्या वर्षी कट ऑफ हा बेचाळीसपर्यंत गेलेला आहे. तर हा ओपनच्या कट ऑफबद्दलच बोलतोय मी. तर यावर्षी दोन हजार सोळाला सातशे पन्नास वॅकन्सी आहेत, तर त्या वॅकन्सीचा जरी विचार केला तरी कट ऑफ हा बेचाळीसपेक्षा जास्तच जाईल, कारण मुलांची संख्येमध्ये दोन हजार तेराच्या मानाने खूप जास्त वाढ झालेली असती. तर तुम्हाला पंचेचाळीस क्रॉस करायचं आहे या दृष्टिकोनातूनच आपल्याला अभ्यासाचं नियोजन करायचं आहे आणि तेच नियोजन मी तुम्हाला पुढं लेक्चरमध्ये पण सांगितलेलं आहे. आता आपण बघू की पूर्वपरीक्षेचं पेपर वनमध्ये कुठले कुठले विषय असतात. पूर्वपरीक्षेमधल्या सामान्य क्षमता चाचणी या पेपरमध्ये जवळजवळ सात विषय असतात. यापैकी चालू घडामोडी याच्यामध्ये जागतिक तसेच भारतातील चालू घडामोडी, नागरिकशास्त्रामध्ये भारताच्या घटनेचा प्राथमिक अभ्यास आणि पंचायत राज हे दोन महत्त्वाचे विषय. इतिहास म्हणलं तर महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष संदर्भासह, अर्थव्यवस्थेमध्ये भारतीय अर्थव्यवस्था आणि सामान्य विज्ञानामध्ये भौतिकशास्त्र, अजून रासायनिकशास्त्र, आरोग्यशास्त्र, प्राणी वनस्पतीशास्त्र हे सगळे शास्त्र आणि बुद्धिमापन चाचणी व अंकगणित हे सात विषय पूर्वपरीक्षेमध्ये तुम्हाला येतात, ज्याचं की शंभर मार्क हे वेटेज आहे. आता याच्यापैकी इंडिव्हिज्युअल वेटेज जे असेल हे पण मी पुढं लेक्चरमध्ये सांगितलं आहे तुम्हाला. आणि मी काही बुक्स सांगितलेत की जे मी स्वतः अनुभव घेतलेले आहेत, आमच्या टीम मेंबर्सनी त्याचा अनुभव घेतला आहे, मग ते त्यांना चांगले वाटलेत म्हणून मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बुक्स मेन्शन केलेत. बट असं कंपल्सरी नाही की तुम्ही तीच पुस्तकं वाचावीत. मुख्य परीक्षेचं जर स्वरूप बघितलं तर याच्यामध्ये दोन पेपर असतात, पेपर एक आणि पेपर दोन. पेपर एकमध्ये मराठी आणि इंग्रजी हे दोन विषय आहेत, तर मराठीला साठ गुण आणि इंग्रजीला चाळीस गुण असा टोटल शंभर गुणांचा हा पेपर आहे. आणि पेपर दोन जो आहे याच्यामध्ये सामान्य ज्ञान, बुद्धिमापन व विषयांचे ज्ञान हा शंभर गुणांचा पेपर आहे. याच्यामध्ये शंभर प्रश्न असतील आणि सगळे प्रश्न हे मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांमध्ये असतील. याच्यासाठी वेळ आहे एक तास. पेपर एकसाठी पण वेळ एक तास आहे. तर पूर्णपणे जर विचार केला तर तुमची मुख्य परीक्षा ही दोनशे गुणांची असेल आणि ज्याला दोन तास वेळ आहे. आता आपण बघू की आपल्या पेपर वनला कुठले कुठले बुक्स यूज करायचे आहेत आणि पेपर टूचा काय सिलेबस आहे.
पेपर एक बद्दल जर बोललो मी तर याच्यामध्ये मराठी व इंग्रजी दोन विषय आहेत. तर मराठीमध्ये सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी व वाक्प्रचार, त्यांचा अर्थ आणि उपयोग, तसंच उतार्यावरील प्रश्न हा त्याचा सिलेबस. तसंच इंग्लिशमधला common vocabulary, sentence structure, grammar, use of idiom and phrases and their meanings and comprehension of passage म्हणजेच उतारा वाचन, तर हा त्याचा इंग्लिशचा सिलेबस. तर मी बुक जर विचारले मला तर मी सांगेल की दोन प्रकारचे मराठीसाठी बुक अवेलेबल आहेत, डॉक्टर बाळासाहेब शिंदे आणि सुगम मराठी व्याकरण व लेखन, याचे लेखक आहेत मोरा वाळंबे. तर या दोनपैकी तुम्ही कुठला यूज करू शकता. तसे मार्केटमध्ये बरेच पुस्तकं अवेलेबल आहेत, तुम्ही कुठलंही यूज करा, बट मी हे तुम्हाला सजेस्ट करेल. आणि इंग्लिशसाठी पण डॉक्टर बाळासाहेब शिंदे यांचं संपूर्ण इंग्रजी व्याकरण. आता आपण बघू की पेपर दोनमध्ये कुठले कुठले विषय आणि काय सिलेबस आहे त्याचा. पेपर दोनचा जर सिलेबस बघितला तर त्याच्यामध्ये चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचा इतिहास, भारतीय राज्यघटना, संगणक व माहिती तंत्रज्ञान, त्यानंतर माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच, मानवी हक्क व जबाबदाऱ्या, मुंबई पोलीस कायदा, भारतीय दंड संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर आणि भारतीय पुरावा कायदा हा त्याचा पेपर टूचा सिलेबस आहे. आता मेन्स क्लिअर झाल्यानंतर एक जी शारीरिक चाचणी असती ह्याच्यासाठी काय काय सिलेबस आहे शारीरिक चाचणीसाठी, तर ते आपण बघू. तर मेन्स पास झाल्यानंतर एक शारीरिक चाचणी होती की ज्याला शंभर गुण असतात. ह्याच्यापैकी उमेदवाराला कमीत कमी पन्नास मार्क पडणं हे अपेक्षित आहे आणि पन्नासपेक्षा जर कमी असतील तर तो इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय होत नाही. तर पुरुष उमेदवारांसाठी आणि महिला उमेदवारांसाठी, पुरुष उमेदवारांसाठी इथं चार वेगवेगळ्या प्रकारच्या चाचण्या आहेत. त्याच्यामध्ये रनिंग आहे, पुलअप्स आहेत, हाय जंप आणि गोळाफेक. तर रनिंग ही आठशे मीटरमध्ये आठशे मीटरसाठी असेल आणि ज्याला पन्नास गुण असतील. दोन मिनिट तीस सेकंदात जर तुम्ही रनिंग कंप्लीट केली तर तुम्हाला पन्नासपैकी पन्नास गुण भेटतील. आणि जर तुम्हाला तीन मिनिट तीस सेकंदापेक्षा जास्त लागले आठशे मीटर रनिंग करायला तर तुम्हाला एक पण मार्क भेटणार नाही. त्यानंतर आठ पुलअप्स असतील ज्याला वीस मार्क, एक पुलअप अडीच मार्काला. त्यानंतर हाय जंप पंधरा गुणांसाठी, जर अडीच मीटरपेक्षा कमी हाय जंप असेल तर शून्य मार्क भेटतील.
नंतर गोळाफेक असेल, जो की सात किलोचा गोळा, याच्यासाठी पंधरा गुण आहेत. आणि जर पाच मीटरपेक्षा लांब गोळा आपला पडला नाही, पाच मीटरच्या आतच पडला तर त्याला झिरो मार्क भेटतील. त्यानंतर महिला उमेदवारांसाठी काय असेल तर महिला उमेदवारांसाठी रनिंग आहे चाळीस गुणांसाठी, वीस मीटर दोनशे मीटर रनिंग, वॉकिंग आहे तीन किलोमीटर ज्याच्यासाठी चाळीस गुण, आणि गोळाफेक जो की चार किलोचा गोळा असेल याच्यासाठी वीस गुण. तर हे झाली शारीरिक चाचणी. आता शारीरिक चाचणी जे पास होतील त्यांच्यासाठी एक अजून एक टप्पा आहे जो की मुलाखतीचा. आता मुलाखत किती मार्काला असते ते बघू. परीक्षेच्या तीन टप्प्यातून पास होऊन आल्यानंतरच, म्हणजेच पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि शारीरिक चाचणी, मग तुमची मुलाखत होईल जी की चाळीस गुणांसाठी असेल. मुलाखतीमध्ये सहसा तरी टेक्निकल क्वेश्चन विचारत नाहीत, फक्त ते तुमची पर्सनॅलिटी कशी आहे हे जाणून घेण्यासाठी मुलाखत ठेवतात. तुम्ही किती जेन्युइन आहात, किती हार्डवर्किंग आहात हे त्यांना समजून घ्यायचं असतं. आता ही झाली सगळी माहिती पी एस आयच्या पोस्टबद्दल, पी एस आयच्या सिलेक्शनच्या प्रोसिजरबद्दल. पण आता इथून पुढचा जो लेक्चर असेल आपलं ते पूर्णपणे पी एस आयच्या प्री एक्झामची तयारी कशी करायची, काय स्ट्रॅटर्जी करायची, कुठली पुस्तकं वाचायची ह्याच्याबद्दल असेल. तर आता इथून पुढं फक्त आपण प्रीबद्दल बोलूत. पूर्वपरीक्षेसाठी संदर्भ पुस्तकं मला बरेच जण विचारतात की सर कुठली पुस्तकं रेफर करायची. तर आता इथून पुढं आपण तेच बघणार आहोत की एक्झाममध्ये आता आपल्याला प्रीसाठी कुठली कुठली पुस्तकं यूज करायचीत. तर पहिला विषय आपला की चालू घडामोडी. आता चालू घडामोडी म्हणजेच काय, तर आयोगाने फक्त याच्याबद्दल लिहिलंय की जागतिक तसेच भारतातील, म्हणजे याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी येतात, जसं की संरक्षण आलं, त्यानंतर पुरस्कार आले, पर्यावरण आलं, बरेच पॉईंट आहेत जसं की विज्ञान, महाराष्ट्रातल्या घडामोडी, करार, निधन कुणाचं झालं असेल तर ती व्यक्ती, तसंच सामाजिक घडामोडी, पुस्तके, चित्रपट असे बरेच टॉपिक आले. आता हे सगळे कव्हर कुठून करायचे, तर हे सगळे एकतर तुम्ही न्यूजपेपर वाचायचा आहे, की वर्तमानपत्र जर सांगितले तर लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स आणि इंग्लिशमधून जे पेपर करतायत त्यांच्यासाठी द हिंदू, आणि मासिक जर सांगितले तर मासिक पृथ्वी परिक्रमा हे मासिक युनिक देवा जाधवकर सरांचं, आणि सकाळ इयरबुक हे तुम्हाला याच्यापैकी कुठलं अवेलेबल होईल ते वाचा. पण चालू घडामोडींसाठी फक्त न्यूजपेपरवरती डिपेंड राहू नका, ह्याच्यासाठी मॅगझिन्स त्या त्या महिन्यांचे वाचत राहा कंटिन्युअस, कारण मॅगझिनमध्ये डायरेक्ट एक्झाम ओरिएंटेड क्वेश्चन्स किंवा एक्झाम ओरिएंटेड लँग्वेज यूज केलेली असती, पेपरमध्ये तसं नसतं. बट पेपर पण डेली वाचायचंच आहे, कारण ती पण एक प्रकारची लँग्वेज आपल्याला शिकायची आहे. पेपरमधली जी लँग्वेज असती ती अधिकारी लँग्वेज असती, व्यवस्थित लिहिलेलं असतं, त्या भाषेचा वापर आपल्याला करता आला पाहिजे आणि ती भाषा समजली पाहिजे. त्यासाठी पेपर तर वाचाच आणि त्यासोबत कुठलं ना कुठलं मासिक पण सुरू करा.
नागरिकशास्त्र विषयाबद्दल बोलायचं झालं तर म्हणजेच पॉलिटी, तर हे तुम्ही प्राध्यापक रंजन कोळंबे सरांचं भारतीय राज्यघटना आणि प्रशासन हे बुक मी तुम्हाला सजेस्ट करेल. तुम्ही बाकी कुठले वाचत असाल ते सुद्धा वाचू शकता, पण मी सजेस्ट करेल की हे पुस्तक चांगलं आहे नागरिकशास्त्राच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने. अर्थशास्त्र या विषयासाठी मी सांगेल की किरण देसले सरांचं दीपस्तंभ प्रकाशनाचा भाग एक आणि दोन हे मोर दॅन सफिशियंट आहेत. तरी तुम्ही आठवी ते बारावी क्रमिक पुस्तकं पण वाचा. भूगोल या विषयासाठी महाराष्ट्राचा भूगोल मेगा स्टेट महाराष्ट्र हे ए बी सौदी सरांचं पुस्तक आहे. ह्याच्यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल तुम्हाला संपूर्ण कळून जाईल. किंवा के सागर पब्लिक पब्लिकेशनचं महाराष्ट्राचा भूगोल हे पण पुस्तक तुम्ही यूज करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला शालेय पुस्तकं पाचवी, सहावी, नववी, दहावी, अकरावी आणि बारावी आणि नकाशांसाठी प्राध्यापक ए बी सौदी सरांचं नकाशा वाचन, तर हे तुम्हाला सगळी पुस्तकं फक्त भूगोलासाठी रेफर करायचीत. इतिहास या विषयासाठी तुम्ही अकरावीचं पण स्टेट बोर्डचं पुस्तक वाचा. त्याचबरोबर भारताच्या स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास हे जयसिंग पवार सरांचं पुस्तक आणि महाराष्ट्राचा इतिहास हे के सागर पब्लिकेशनचं पुस्तक, हे दोन्ही पुस्तकं एकदम छान पुस्तकं आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा जर तुम्हाला वाचायचं असेल तर बिपिन चंद्र या सरा बिपिन चंद्र सरांचं एक पुस्तक आहे इतिहासाचं, ते पण तुम्ही वाचू शकता. त्याचं नाव आहे इंडिया आफ्टर इंडिपेंडन्स. सामान्य विज्ञान या विषयासाठी सातवी ते बारावीची एस एस सीची आपली पुस्तकं, त्याचबरोबर ज्ञानदीप प्रकाशनाचं किंवा रंजन कोळंबे सरांचं पुस्तक विज्ञान आणि तंत्रज्ञान हे तुम्ही कुठलेही रेफर करा. आणि जे लोक इंग्लिशमध्ये प्रेफर करतायत त्यांच्यासाठी जनरल नॉलेज हे ल्युसंट पब्लिकेशनचं बुक आहे, त्याच्यामधला फक्त सायन्सचा पार्ट कव्हर केला तरी चालेल, त्याच्यामधला बाकीचा पार्ट करण्याची गरज नाही आहे, फक्त सायन्स करा त्यातून बस झालं. बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे आणि याच्यामध्ये क्वेश्चन्स कुठून करायचे हा प्रत्येकाचा प्रश्न पडलेला असतो की कुठून नेमकं करायचं. तर मी सांगेल की आर एस अगरवाल तुम्ही घ्या, R S Agarwal non verbal आणि वर्बल दोन्ही पुस्तकातून तुम्ही अभ्यास करा. त्याचबरोबर ज्यांनी कुणी चौथी स्कॉलरशिपची पुस्तकं अभ्यासली नाहीत चौथीत आणि सातवीची स्कॉलरशिपची, आता ती पुस्तकं अवेलेबल कुठं होतील तिथून घ्या आणि चौथीच्या आणि सातवीच्या स्कॉलरशिप्समधली जे डायग्रॅम्सवाले म्हणजे जे इमेजवाले क्वेश्चन्स असायचे ते सगळे तुम्ही सॉल्व करा, कारण तशाच प्रकारचे क्वेश्चन एम पी एस सीमध्ये येतात. नाहीतर बुद्धिमत्ता चाचणीला सुजित पवार हे युनिक अकॅडमीचं पुस्तक तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर आणखीन एक आहे अंकगणितासाठी वा न दांडेकर. ओके.
गाईड गाईडचा उपयोग आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या शालेय जीवनामध्ये खूप जास्त झाला आहे आणि ते खूप फायदेशीर पण ठरलेलं आहे. कारण आपण शाळेत असताना बरेच पुस्तकं पण शालेय वाचत होतो आणि त्याबरोबरीला एक गाईड ठेवायचो आपण, नवनीतचं गाईड वगैरे ठेवायचो. तर त्याचा काय उपयोग व्हायचा, तर आपल्याला एकाच ठिकाणी सगळे विषय एका पुस्तकामध्ये भेटत होते आणि ते पण त्याच्यातल्या एका ठराविक पॉईंटसह जे की एक्झामला महत्त्वाचे आहेत. तर तशाच प्रकारचा आता गाईड तुम्ही पण वाचा M P S C S T आयसाठी. एकनाथ पाटील सरांचं घ्या किंवा के सागर पब्लिकेशनचं. आणि त्यासोबतच एक एन सी आर टी सारांश हे युनिक प्रकाशनाचं पुस्तक आहे जे की मराठीतून आहे. एन सी आर टीमधलं जे विद्यार्थ्यांना इंग्लिशमध्ये नाही समजणार अशा विद्यार्थ्यांनी एम पी एस सीसाठी याचा वापर करावा. आणि त्याबरोबरच एक प्रश्नसंच पण विकत घ्या की ज्याच्यामधून तुम्ही डेली प्रॅक्टिस कराल. ओके, आणि अशाच S T P S I S T I आणि असिस्टंट गाईड सिरीज नावाने आपण या यूट्यूब चॅनलवरती आपण पण सुरू केलेलीच आहे, तर ती पण तुम्ही साईड बाय साईड बघत राहा. तर आता महत्त्वाचं म्हणजे की जसं मी तुम्हाला म्हणालो होतो की या लेक्चरमध्ये मी तुम्हाला एक स्ट्रॅटर्जी आखून देईल की अशा विद्यार्थ्यांसाठी की जे की पहिल्यांदा PSI एक्झाम देणार आहेत आणि अशा पण विद्यार्थ्यांसाठी की जे ऑलरेडी बऱ्याच वेळा पी एस आयची एक्झाम दिलेली आहे. तर आता आपण ती बघूत. हे जे अभ्यासाचं नियोजन आहे, अभ्यासाचे टप्पे आहेत, हे अशा विद्यार्थ्यांसाठी आहे की जी ही एक्झाम पहिल्यांदा देत आहेत. तर आता जवळजवळ तीन महिन्यांचा हे टाईम शेड्यूल बनवलं आहे. याच्यामध्ये चार टप्पे आहेत. टप्पा एक की त्यामध्ये तुम्ही मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका, आता उद्यापासून ज्यावेळेस अभ्यासाला सुरू करणार त्यावेळेस तुम्ही गेल्या वर्षीचे सगळे प्रश्न बघा, त्याच्या प्रश्नपत्रिका बघा. त्याचबरोबर चौथी ते बारावीची सगळी क्रमिक पुस्तकं सगळ्या विषयांची ही तीस दिवसांमध्ये तुम्हाला वाचायचीत. दुसऱ्या टप्प्यामध्ये राज्यशास्त्र विषय घ्या आणि तो पंधरा दिवसामध्ये संपवा. त्यानंतर टप्पा तिसरा, ह्याच्यामध्ये आठ महिन्यांपूर्वीची सगळी जी मासिकं आहेत जे करंट अफेअर्ससाठी ती सगळी तुम्ही वाचून काढा एकदा. आणि त्याचबरोबर सोबत गाईड म्हणून गाईडमधलं इतिहास किंवा भूगोल यापैकी एक विषय घ्या आणि तो कंप्लीट करा. आणि जर वेळ भेटला तर दोन्ही विषय केले तरी चालतील. ह्याच्यासाठी तुम्हाला तीस दिवस टाईम ड्युरेशन आहे. आणि टप्पा फोर ह्याच्या हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे, सगळ्यात व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे की तुम्ही कमीत कमी दोन टेस्ट डेली सॉल्व करायच्यात, सराव प्रश्नपत्रिका कमीत कमी दोन. मग हे तुमचं पंधरा दिवस चालेल टप्पा चार. आणि त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही एक्झामला जाल त्यावेळेस तुम्हाला नक्कीच एक कॉन्फिडन्स असेल आणि एक तुम्ही हे फॉलो केल्यानंतर तुम्हाला पण जाणवल प्रीचा रिझल्ट येईल. तुम्ही तेच मला परत कमेंटमध्ये मेन्शन कराल की सर तुम्ही जे सांगितलं ते फॉलो केलं आणि बघा रिझल्ट आला. ओके, कारण हे ऑलरेडी सगळं अप्लाय केलेलं आहे. माझ्या बऱ्याच मित्रांनी याचा व्यवस्थित त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी अप्लाय केलं आहे याचा आणि बरंच सक्सेस त्यांना भेटलेलं आहे. ओके, तर हे अभ्यासाचं नियोजन हे माझ्या अशा विद्यार्थी मित्रांसाठी आहे की जे एक वर्षांपासून, दोन वर्षांपासून, तीन वर्षांपासून अभ्यासाचं प्रिपरेशन करतायत त्यांच्यासाठी आहे. त्यांना मी अनुभवी म्हणाल किंवा सिनियर म्हणलं तरी चालेल. तर अशा या सिनियर लोकांसाठी पंधरा पंधरा दिवसांचे सहा टप्पे केलेत, जे की तीन महिन्याचं तीन महिन्याचंच एक पूर्ण टाईम ड्युरेशन आहे हे. तर टप्पा एकमध्ये ते काय करतील तर गाईड घेतील आणि त्याच्यामधले दोन विषय संपवतील. आणि ते दोन विषय जर मला विचारलं तर मी सांगेल की राज्यशास्त्र किंवा अर्थशास्त्र हे दोन विषय घ्या. इतिहास भूगोल पहिल्यांदा नका घेऊ टप्पा एकमध्ये. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये एन सी आर टी सारांश हे पुस्तक घ्या आणि ते कंप्लीट करा. टप्पा तीनमध्ये मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका आणि नकाशा वाचन हे दोन्ही व्यवस्थित क्लिअर करा. टप्पा चारमध्ये मागील आठ महिन्यांच्या ज्या चालू घडामोडी माझे मित्र करतायत पेपरमधून डेली, तर त्यांनी त्याचं रिव्हिजन करा. टप्पा पाच गाईड घ्या आणि त्यातून इतिहास आणि भूगोल हे टप्पा पाचमध्ये कंप्लीट करा. आणि टप्पा सहा ह्या शेवटचा आहे, एकदम महत्त्वाचा आहे, सराव प्रश्नपत्रिका आणि कमीत कमी दोन. तर असं प्रिपरेशन केल्यानंतर मला नाही वाटत की तुम्हाला तुमच्या यशापासून कोणी अडवू शकेल. तर तुमच्या या बिझी शेड्यूलसाठी आत्ताच बेस्ट ऑफ लक. आता आपण बघू की एक्झाममध्ये कुठल्या कुठल्या सब्जेक्टवरती काय काय किती मार्काला आणि किती वेटेज राहील. संभाव्य प्रश्नसंच हे एक व्यवस्थित आमच्या टीमने याचा अभ्यास करून हे बनवलेलं आहे की आता इथून पुढच्या एक्झाम्समध्ये किती मार्काला कुठला सब्जेक्ट येऊ शकेल. तर बुद्धिमत्ता सतरा क्वेश्चन्स येऊ शकतात, राज्यशास्त्राचे पंधरा, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान याचे जवळजवळ बारा क्वेश्चन येऊ शकतात. तसंच चालू घडामोडीचे वीस क्वेश्चन डायरेक्टली येऊ शकतात. तर आता याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे फोकस करायचे कुठले सब्जेक्ट आहेत, तर तो आहे की बुद्धिमत्ता व गणित याच्यावरती सतरा क्वेश्चन येतात आणि चालू घडामोडी याच्यावरती जवळजवळ वीस क्वेश्चन.
तर बघायला गेलं तर शंभरपैकी चाळीस टक्के हे बुद्धिमत्ता व गणित आणि चालू घडामोडी या दोन विषयांवरतीच आहे. तर मला असं वाटतंय की आता तीन महिनेचा आपला एक्झाम जो प्लॅन आहे हा पूर्ण आपल्याला सक्सेस करायचा असेल तर या दोन सब्जेक्टकडे व्यवस्थित तुम्ही छान लक्ष द्या. एक तीन तास तरी या दोन सब्जेक्टसाठीच डेली देत जा, जेणेकरून याच्यामध्ये तुमचे येणारे प्रत्येक क्वेश्चन बरोबरच येतील. तर मला आशा आहे की तुम्ही नक्कीच या सगळ्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये या तीन महिन्यासाठी इम्प्लिमेंट कराल आणि मग तुम्हाला नक्कीच जाणवाल की फरक पडला आहे आणि आपल्याला यश भेटलं आहे. आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचे आदर्श म्हणजेच विश्वास नांगरे पाटील साहेब म्हणतात की शांततेच्या काळात जास्त घाम गाळला तर युद्धाच्या काळात कमी रक्त सांडावं लागतं. तर हे वाक्य त्यांनी म्हणलेलं सगळ्या महाराष्ट्राला पाठ आहे, पण आपल्याला हेच कळत नाही नेमका घाम कुठं गाळायचा आहे. तर मला वाटतं की मी या स्ट्रॅटर्जीमधून तुम्हाला कळालं असेल की आता घाम कुठं गाळावं लागेल. तर नक्कीच व्यवस्थित अभ्यासाला, प्रिपरेशनला स्टार्ट करा, तेवढीच मेहनत घ्या. आणि मला आशा आहे की तुम्ही हे लेक्चर एवढंच फक्त स्ट्रॅटर्जी बघून नाही थांबणार. तर मी याच्या आधी पण बरेच लेक्चर अपलोड केलेत, एक हिस्ट्रीचे केलेत, समाजसुधारकांचे केलेत, आता लवकरच जॉग्रफीचे पण सुरू करेल. तर ते पण लेक्चर तुम्ही बघा, अभ्यास करा, फक्त स्ट्रॅटर्जी बघून नका थांबू. कारण याआधी पण मी एस टी आयची एक स्ट्रॅटर्जी बनवली आहे, त्याला जवळजवळ वीस पंचवीस हजार लोकांनी बघितलं आहे, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन मात्र पाच ते सहा हजार विद्यार्थीच करतायत. कारण माझे लेक्चर जवळजवळ पाच ते सहा सहा हजार विद्यार्थी जे सिरियस आहेत ते बघतात. तर तुम्ही पण तसं करा, अभ्यास करा आणि लेक्चर पण बघत राहा. ओके, म्हणजे तुम्हाला एक तेवढाच रिलॅक्स पण व्हाल आणि ज्या गोष्टी तुम्हाला माहिती नाहीत अशा गोष्टी पण तुम्हाला कळत जातील. ओके, तर व्यवस्थित अभ्यासाला तयार राहा, घाम गाळायला तयार राहा. मला आशा आहे की तुम्हाला हे लेक्चर नक्की आवडलं असेल. लेक्चर आवडलं असेल तर प्लीज त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे लेक्चर तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून आपल्या ग्रामीण भागातील असे विद्यार्थी जे की एज्युकेशन अफोर्ड करू शकत नाहीत त्यांच्यापर्यंतसुद्धा आपण पोचू आणि त्यांना अभ्यासाला एक मार्गदर्शन भेटेल. तर माझी आशा आहे की तुम्ही नक्कीच या कामामध्ये मदत कराल आणि लेक्चरला शेअर कराल. आणि या लेक्चरच्या खाली कमेंट बॉक्समध्येच मी काही लिंक प्रोव्हाइड केल्यात की ज्याच्यामध्ये लास्ट इयरच्या पी एस आयचे क्वेश्चन पेपर आहेत आणि या वर्षीची पी एस आयची नोटिफिकेशन, तर ती क्लिक करून तुम्ही ते क्वेश्चन पेपर बघू शकता. तर हे लेक्चर कसं वाटलं आहे हे कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. जसं की मी तुम्हाला आधी पण सांगत आलो आहे की हे इंटरॅक्टिव्ह सेशन राहू द्या, फक्त हे माझ्यापुरतंच मर्यादित नका ठेवू. तुमचे काही प्रश्न असतील, काही सुझाव असतील, काही सजेशन्स असतील तर ते सगळे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. मला तुमचे कमेंट ऐकून त्याला रिप्लाय देऊन खरंच खरंच खूप बरं वाटतं. असं मला वाटतं की आपला एक इंटरॅक्टिव्ह सेशन सुरू आहे, एक क्लासरूमच सुरू आहे. तर मला आशा आहे की तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये काहीतरी मेन्शन करालच. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.